हा सगळ्यात पहिल्या पहिला महत्त्वाचा बदल. त्याच्यानंतर हा जो सेकंड ए आर सी अहवाल होता, ह्या सेकंड ए आर सी अहवालाने काय सांगितलं आहे बघा की सेकंड ए आर सी अहवालाचं जे म्हणणं होतं की आत्ताची जी जुनी ब्युरोक्रेसी आहे आणि ज्या रेटने ओके देशामध्ये बदल होत आहेत, आर्थिक बदल, सामाजिक बदल ओके सर्व होत आहेत, शहरीकरण वाढत आहे, ओके ह्या ज्या पर्याव पर्यावरणासंदर्भित समस्या वाढत आहेत, ओके सो नवीन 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 चॅलेंजेस येत आहेत. आता तीस चाळीस वर्षापूर्वी हार्डली एखादं इंटरकास्ट मॅरेज होईल, इंटररिलिजियस मॅरेज होईल, पण आता इंटरकास्ट इंटररिलिजियस मॅरेजेस वाढत चालले आहेत. मग हे जेव्हा वाढत चालले आहेत ओके मग त्याच्यामध्ये मग युनिफॉर्म सिव्हिल कोड खूप गरजेचा आहे, जो तीस चाळीस वर्षापूर्वी नव्हता. ओके किंवा हे जे नॉर्थ ईस्टमधले बरेच ट्रायबल लोक महाराष्ट्रात नोकरीसाठी येतील, कर्नाटकमध्ये नोकरीसाठी येतील, मग तिथे त्यांचे एक हिंदू किंवा तिथला नॉर्थ ईस्टमधला ख्रिश्चन ट्रायबल त्यांच्यामध्ये लग्न होतील किंवा हिंदू मुस्लिममध्ये लग्न होतील. मग त्याच्यामुळे अशा ज्या नवीन नवीन गोष्टी बदलत आहेत, आधी जो रस्त्यावर क्राईम होत होता तो आता सर्व सायबर क्राईम चालू आहे. हे जे जागतिकरणामध्ये खूप जोरात बदल होत आहेत, खूप स्पीडने बदल होत आहेत आणि ही जी जुरी जुनी ब्युरोक्रेसी ह्या बदलांशी जुळवून घेऊ शकत नाही आहे आणि त्याच्यामुळे भारताला खूप नुकसान होत आहे. आणि याचीच उदाहरणं जे तुम्हाला सांगायची म्हणून की क्रिप्टोकरन्सी क्रिप्टोकरन्सी सगळ्या जगामध्ये यूज होतोय गेली दहा वर्ष झाले. दोन हजार तेरामध्ये पण क्रिप्टोकरन्सी जेव्हा आला भारताने बॅन करून टाकला आणि जेव्हा क्रिप्टोकरन्सीची प्राईस खूप हाय हाय आहे ओके आता आपण क्रिप्टोकरन्सी लिगलाइज केलं. सेम वे ओके म्हणजे कुठली गोष्ट आली तर ब्युरोक्रेसीच्या डोक्यात एकच आहे की ती बदल नको, रेजिस्ट करा. आधार आणला तरी त्याला खूप अपोज केला ब्युरोक्रेसीने. तर हे बदल नको असणारी ब्युरोक्रेसी सर्वात जास्त भारताचं नुकसान करत करत आहे आणि त्यांना हे बदल आत्मसात करणारेच नो नोकरदार पाहिजेत, सरकारी अधिकारी पाहिजेत. कोविड आला, बॅन करून टाका. ओके नो करप्शन कंट्रोल करायचे, नोटबंदी करा. सगळ्या जगामध्ये जी एम क्रॉप्स खाल्ले जात आहेत ओके पण इंडियामध्ये गेले वीस तीस वर्ष जी एम क्रॉप्सवर पण बॅन करून टाकला आहे. सो दर ठिकाणी नुसती बॅन मेंटॅलिटी आहे ओके आणि यांना जे यू पी एस सीला जो बदल पाहिजे सिलेबसमध्ये त्याच्यामध्ये असे लोक नको, त्यांना ओपन माइंडेड फ्लेक्झिबल अधिकारी पाहिजे. ते लाल पितीचा कारभार जे म्हणतो आपण, कायद्यामध्ये राहून नियमांची सर्व फक्त नियम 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 ओके हे नियम दाखवून देणारे अधिकारी नको आहेत, तर त्यांना वेलफेअर गव्हर्नमेंट ओके की रन करणारी ब्युरोक्रेसी पाहिजे. की भारतामध्ये आता खूप बदल होत आहेत आणि त्या सगळ्या बदलांमध्ये जुळवून घेऊन भारताचा पटकन विकास करता येईल असे विकसनशील अधिकारी त्यांना पाहिजे आहेत. तर मग तेच यू पी एस सीला सिलेबस चेंजसाठी जे सेकंड ए आर सीनी रिकमेंडेशन दिलेलं, तर सेकंड ए आर सीचा जो अहवाल आहे काय म्हणणं आहे त्यांचं बघा की second A R C also recommended that rigid rule bound bureaucracy, की नुसते नियम नियम करणारी ब्युरोक्रेसी नको, rigid rule bound bureaucracy आणि rigid rule bound bureaucracy be change into flexible action oriented bureaucracy. त्यांना ॲक्शन ओरिएंटेड कामं करणारे सरकारी अधिकारी पाहिजेत, नुसते नियम दाखवणारे आणि नियम असा सांगतोय हे काम होणार नाही, नियम असा सांगतोय ते काम होणार नाही, असे अधिकारी अजिबात नको आहेत. आणि ह्यांच्यामुळेच खूप जास्त नुकसान होत आहे. आणि याचंच एक उदाहरण सांगतो ना, असे हा इथिक्स पेपर जेव्हा ज्याच्यामध्ये प्रशासन किंवा सुशासन, गुड गव्हर्नन्स हे सर्व टॉपिक मी डिस्कस करेन तुमच्यासोबत नंतर, जेव्हा मी माझ्या ऑफलाईन पुण्यामध्ये क्लास चालू करेन आणि ऑनलाईन माझं दार्शनिक I S ॲपवर इथिक्सचे क्लो कोर्सेस जेव्हा लॉन्च करेन. इंग्लिशमध्ये ऑलरेडी कोर्स लॉन्च केलेला आहे एस ए इथिक्सचा, मराठीमध्ये पुढे तो लॉन्च होईल. पण जेव्हा हे कोर्सेस इथिक्सचे जेव्हा लॉन्च करेन त्याच्यामध्ये मी अशी खूप सारी उदाहरणं देतो. आणि त्याच्यामधलंच एक उदाहरण की गुड गव्हर्नन्ससाठी जो प्रॉब्लेम आहे, ब्युरोक्रेसीची जी मेंटॅलिटी आहे त्याचा, तर एक इलॉन मस्कला स्टारलिंक प्रोजेक्टची जी ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी आहे तो प्रोजेक्ट इंडियामध्ये ट्राय करायचा होता की इंडियामध्ये किती लोकांना इंटरेस्ट असेल, किती लोक माझे ब्रॉडबँड पॅकेजेस सब सबस्क्राईब करतील. सो ॲडव्हान्स बुकिंग म्हणून त्यांनी त्याच्या वेबसाईटवर ऑप्शन चालू केला की इंडियामध्ये ज्यांना ॲडव्हान्स बुकिंग करायचे पॅकेजेस ते करून घ्या. आणि हे जेव्हा ॲडव्हान्स बुकिंग चालू झाले, एक दोन वर्षांनी त्याचा तो प्लॅन होता लॉन्च करायचा स्टारलिंक, तर ट्रायमध्ये बसलेला एक चेअरमन किंवा ट्रायचे जे तिथले दोन तीन शहाणे I A S अधिकारी असतील बसलेले, त्यांनी काय सांगितलं, स्टेटमेंट इश्यू केलं की इलॉन मस्कला स्टारलिंकचे लाई प्रो हे करण्यासाठी ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी इंडियामध्ये प्रोव्हाइड करण्यासाठीचं लायसन्स नाही आहे त्याच्याकडे, आणि त्याच्यामुळे तो हे पॅकेजेस वगैरे जे करतोय ते म्हणजे इन इनडायरेक्टली विदाऊट लायसन्स करतोय. आणि हेच ज्याला म्हणतो आपण लायसन्स राज किंवा लाल फितीचा कारभार. अरे तुम्ही ट्राय लोक ट्रायच्या अधिकाऱ्यांनी सर्व इंडियाचं टेलिकॉम सेक्टर बुडवून टाकलं. ओके, आधीच्या दहा वीस कंपन्या टेलिकॉम सेक्टरमध्ये होत्या, आता फक्त जिओ एअरटेलच्या भरोसे टेलिकॉम सेक्टर चालू आहे. Okay, B S N L तर पूर्ण बुडून गेली ती, तीन महिने पगार नव्हते झाले, बँकरप्ट झाली बी एस एन एल. हे जे टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटीमध्ये बसून हा जो लाल फितीचा कारभार करताय, लायसन्स राज, ओके, ही जी सोशलिस्ट मेंटॅलिटीने कारभार करताय, इतकं ऑनलाईन सगळे जे प्रायव्हेट सेक्टरमधल्या लोकांनी इतकं ट्रोल केलं ट्रायलच्या अधिकाऱ्यांना की बाबा त्याच्याकडे लायसन्स नसेल ना तर तुमच्या ऑफिसमधून बाहेर निघा, फ्लाईट घेऊन सिलिकॉन व्हॅलीला जावा आणि त्याला इलॉन मस्कला लायसन्स देऊन या. त्याला शहाणपणा शिकवू नका की त्याला लायसन्स आहे का नाही आहे, त्यालाही कळतं बेसिक बिझनेस कसा करावा. तो ॲडव्हान्स बुकिंग फक्त करतोय बघायला की इंडियामध्ये किती सबस्क्रायबर्स असतील. ओके, आणि इलॉन मस्कला भारताची गरज नाही आहे, भारताला इलॉन मस्कच्या स्टारलिंक प्रोजेक्टची गरज आहे, ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटीची गरज आहे. अजून नॉर्थ ईस्टच्या निम्म्या एरियामध्ये तुम्हाला इंटरनेट कनेक्टिव्हिटी देता नाही आली. आणि मग हा जे अशी जी ब्युरोक्रेसी आहे ती त्यांना नको आहे. ओके, लाल फितीचा कारभार लाल फितीचा कारभार करणारे अधिकारी नको आहेत, नियमात राहणारे अधिकारी नको आहेत. आणि त्याच्यामुळे जो सेकंड ए आर सीने सांगितले सांगितलं की flexible, open minded, okay, action oriented bureaucracy ही असे अधिकारी जास्त तुम्ही एक्झाममधून घ्या. आणि मग त्याच्यासाठी सेकंड ए आर सी अहवालामध्ये असे सुचवण्यात आले की कठोर नियमबद्ध नोकरशाहीमध्ये आता थोडी लवचिकता आणणे गरजेचं आहे. ओके, आणि सरकारी अधिकारी हे विकास कामांमध्ये नियमांपेक्षा कृतींवर लक्ष केंद्रित करून सामाजिक बदल घडवून आणतील असे सरकारी अधिकारी घ्या. ओके, नुसतेच बॅन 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 मेंटॅलिटीचे अधिकारी नको, डायनॅमिक ओपन फ्लेक्झिबल माइंडचे. आणि मग समजून घ्या की मग याच्यामुळे यू पी एस सीमध्ये जो आधीचा जो सिलेबस होता, जो रट्टा मारणारा सिलेबस होता, त्याच्यामुळे जे विद्यार्थी सिलेक्ट होत होते ते अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस एजचे पण यू पी बिहारी जास्त सिलेक्ट व्हायचे, दहा दहा वर्ष त्याचाच अभ्यास करायचे शाळेतून त्या विषयांचा. आणि आता यू पी बिहारमधून पर्सेंटेज खूप कमी झाला आहे. महाराष्ट्रातून सर्वात जास्त अधिकारी सिलेक्ट होतात दरवर्षी पर्सेंटेज वाईज. ऑन ॲव्हरेज शंभर एक अधिकारी असतातच आठशे नऊशेमध्ये. सर्वात जास्त सिलेक्शन महाराष्ट्रामधलं आहे, कारण आपली एज्युकेशन सिस्टीम वगैरे सर्व चांगलं आहे. ओके, इथे आणि जे हे जे अधिकारी आता सिलेक्ट होत आहेत, ओके, यू पी एस सीच्या सिलेबसमध्ये, तर हे जे रोट लर्निंगवाले नको आहेत आणि त्यांना आता यंग माइंड्स, कारण जे प वीस पंचवीस सव्वीस एजमध्ये खूप सारे अधिकारी सिलेक्ट होत आहेत, सत्तर ऐंशी टक्के सिलेक्शन या एज ह्या एज ग्रुपमधलं आहे. आणि होण्यामागचंच कारण जे आहे की त्यांना जे रोट लर्निंगवाले रट्टा मारणारे अधिकारी नको होते, त्याच्यामुळे त्यांनी सीसॅटचा पेपर आणला. इथे तुम्हाला खूप रिझनिंगच करावं लागतं. ओके, आणि सीसॅटमध्येच ते निम्मे कॉम्पिटिशन घालवून टाकतात की जे नुसतेच साठ दहा वर्ष बसून अभ्यास करतायत, मॅक्झिमम लोकांना सीसॅटमधून ते उडवतात यू पी एस सीमध्ये. आणि प्रिलियममध्ये पण करंट अफेअरवर जास्त फोकस आहे, त्याचा व्यवस्थित अभ्यास केला, बाकी हिस्ट्री जॉग्राफीचा व्यवस्थित संकल्पनात्मक अभ्यास केला, तुम्ही प्रिलियम क्रॅक करू शकता. आणि मग मेन्समध्ये पण एसे, इथिक्स आणि ऑप्शनल, ओके, याच्यावरच जास्त स्कोरिंग होतं. आणि त्यामुळे जी एस वन टू थ्रीचा थोडा बहुत ॲव्हरेज अभ्यास केला, करंट अफेअर व्यवस्थित बघितलं, ओके, आणि प्रिलियमचा नीट अभ्यास असेल तर जी एस वन टू थ्रीमध्ये पण चांगले मार्क येतात ऑन अन ॲव्हरेज. आणि एस ए इथिक्समध्ये जास्त स्कोअर केले, दीडशेपर्यंत मार्क येतात, ते केला. ऑप्शनल व्यवस्थित एक हँडल केला की तुम्ही आरामात इंटरव्ह्यूला जाऊ शकता. आणि त्याच्यामुळे जे खूप आठ दहा वर्षे प्रिपेअर करतायत आणि जे यंग कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यामध्ये त्यांनी जास्त तफावत सिलेबसमध्ये ठेवली नाही आहे. ओके, आरामात यंग स्टुडंट्स पण किंवा दोन तीन अटेम्प्टमध्ये पण स्टुडंट्स ही एक्झाम क्रॅक करू शकतात यू पी एस सीचे, खूप करत आहेत. क्लिअरली तो पॅटर्न दिसतोय यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये की मीडियन एज जे म्हणतो आपण सिलेक्टेड कॅन्डिडेट्सचं ते चोवीस पंचवीसमध्ये आलेलं आहे, जे आधी एकोणतीस तीसच्या आसपास होतं. ओके, आणि मग त्याच्यामुळे कारण त्यांना असेच यंग माइंड्स पाहिजे आहेत. आणि मग हे यंग स्टुडंट सिलेक्ट करण्याचा उद्देश काय की इश्यू हाच आहे का, सिम्पल, तुमचे जर आई वडील आहेत ना त्यांना तुम्ही मेटॅवर्सचा कन्सेप्ट शिकवून दाखवा, त्यांना लॅपटॉप शिकवून दाखवा आई वडिलांना कसा वापरायचा वगैरे.
त्यांना it's impossible. किंवा बऱ्याच आपल्या आईवडिलांना स्मार्टफोन, व्हिडिओ कॉल करणे, स्मार्टफोन वापरणे खूप अवघड जातं. कारण जसं तुमचं वय वाढत जातं, ओके, विचार करण्याचं जे ही लवचिकता आहे, ओके, किंवा हे जो ओपन माइंड, फ्लेक्झिबिलिटी जी आहे माइंडची ती कमी होत जाते. त्यामुळे जितके यंग स्टुडंट्स तुम्ही घेऊ शकता त्यांना पाहिजे तसं लबासनामध्ये जे ट्रेनिंग होईल किंवा तुमचं यशदामध्ये जे ट्रेनिंग होईल तुम्ही त्यांना तसं मोल्ड करू शकता, त्यांच्यात तसे बदल घडवून आणू शकता. आणि त्यांची मनोवृत्तीचा जो विकास हा पूर्ण झालेला नसतो. ओके, इंटेलेक्च्युअल अभ्यास तुम्ही एक्झाममध्ये पास करून प्रूव्ह करताय की माझ्याकडे इंटेलेक्ट आहे, I Q आहे, पण जो मनोवृत्ती, जो ॲटिट्यूड चॅप्टरच आहे सिलेबसमध्ये इथिक्स पेपरमध्ये, ही मन-, मनोवृत्ती किंवा मूल्य विकास हा पूर्ण झालेला नसतो वीस, एकवीस, बावीस, पंचवीस माइंड एजमध्ये. आणि मग तो त्यांच्यामध्ये, अ, पूर्ण मनोवृत्ती विकास झालेला नसल्यामुळे तो घडवून आण-, आणणं इझी पडतं. पण हे जर पस्तीस वगैरे एजमधले कॅन्डिडेट्स घेतले, बत्तीस पस्तीसमधले, तर त्यांची मनोवृत्ती विकास हा पूर्ण झालेला असतो. त्यांच्या मनामध्ये ते बदल होणं इतकं, अ, म्हणजे इझी नसतं की ट्रेनिंगमध्ये, यशदामध्ये, लबासनामध्ये पण देऊन घडवून आणणं. आणि त्याच्यामुळे हा सगळा जो सिलेबसमध्ये त्याच्यामुळे त्यांना यंग कॅन्डिडेट्स घेणे, अ, घ्यायचे हा त्यांचा मे-, मुख्य उद्देश होता. आणि तो कारण त्यांना आता हे फ्लेक्झिबल ॲक्शन ओरिएंटेड ब्युरोक्रेसी पाहिजे. ओके, आणि सो जो त्यांचा मुद्दा आहे यू पी एस सीचा की training of civil servant should be able to bring about behavioural and attitudinal change. So हे सरकारी अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण हे त्यांच्या वर्तणुकीत आणि मनोवृत्तीमध्ये बदल घडवून आणण्यास सक्षम असावे. तो सरकारी अधिकाऱ्यांच्या मनोवृत्तीमध्ये, ओके, वर्तणुकीमध्ये बदल घडवण्यात, घडवणं इझी पाहिजे. असे जी ज्यांची मनोवृत्ती आहे फ्लेक्झिबल, ओपन माइंड, ओके, जे नुसते नियमात राहणारे अधिकारी नको, आणि अशा मनोवृत्तीचे अधिकारी जास्त तुम्ही सिलेक्ट करा. आणि त्याच्यामुळे जे तुमचे सर्व प्रश्न पण जे U P, M P S C एक्झाममध्ये येणार, अ, येतील किंवा जसे यू पी एस सी प्रश्न विचारताय की अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणं नका सांगू, आता तसले प्रश्न गेले. ओके, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे परिणाम काय झाले, ओके, जर अठराशे सत्तावन्नचा उठाव झालाच नसता तर भारताचं स्वातंत्र्य, अ, वर काय परिणाम झाले असते, किंवा अठराशे सत्तावन्नचा उठाव जर सक्सेस झाला असता तर भारताचा इतिहास कसा वेगळा असता. ओके, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत की त्याच्यामध्ये तुमचे माइंड किती तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे विचार करू शकता, ओके, किती रिझनिंग करू शकता, ओके, फ्लेक्झिबल ओपन माइंडने एखाद्या गोष्टीचा विचार करू शकता, याच्यावर जास्त त्यांचा आता, अ, फोकस असणार आहे.